दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एकोणावीस डिसेंबर रोजी Nashik शहरातील गुंडाविरोधी पथकाने मोठी कारवाई करत कत्तलीसाठी नेल्या जात असलेल्या चार गायींची सुटका केली आहे. Nashik शहराचे police आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहरात गोवंश जातींच्या जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक आणि विक्री थांबविण्याचे आदेश दिले होते. त्या आदेशाच्या अनुषंगाने police उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाने ही धडक कारवाई केली आहे.
माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी Nashik शहरामध्ये किंवा परिसरामध्ये कुठेही गोवंश जाती जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक किंवा विक्री होऊ नये म्हणून police विभागास सक्त आदेश दिले, कारवाई करण्याबाबत सक्त आदेश दिलेले आहेत. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे police अंमलदार यांना माहिती मिळाली की Nashik Nashik मध्ये पेठ पेठ परिसरातून काही गोवंश जाती जनावरांची वाहतूक होणार आहे. त्यानुसार माननीय police उपायुक्त श्री प्रशांत बच्चाव सर व माननीय सहाय्यक police आयुक्त श्री संदीप मिटके सर यांना सदरची माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक एकोणीस बारा दोन हजार चोवीस रोजी गुंडाविरोधी पथकाचे police अंमलदार मलंग गुंजाळ, दिलीप सगळे, विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, प्रदीप ठाकरे यांच्यासह पेठ फाटा येथे सापळा रचला असता पहाटे पाच वाजेच्या सुमारास एम एच पंधरा ई जी तीस पंच्याऐंशी या वाहनामध्ये चार जिवंत गायी गोवंश जातीच्या गायी मिळून आल्या आहेत. तसेच आरोपी वाहन चालक आरोपी इरफान इरफान कुरेशी हा ताब्यात घेतला असून त्याच्याकडे चौकशी केली असता वाहन मालक समीर पठाण राहणार वडलागाव यांनी सदरचे वाहन हे गोवंश जातीचे जनावर आणण्यासाठी पाठवण्यात पाठवण्यात आले पाठवले होते. तसेच सदरचे गोवंश जातीची वा कत्तलीसाठी वाहतूक करण्यासाठी आरोपी नावे मन्नन कुरेशी, शालम कुरेशी व आवेश कुरेशी यांनी सदरचे गोवंश जाती जनावरे कत्तलीसाठी मागितले होते. तर सदरचे कारवाईमध्ये वाहन चालक, वाहन मालक व तीन व्यापारी यांना आरोपी करण्यात आले असून यापैकी वाहन चालक हा पोलिसांच्या ताब्यात आहे, इतर चार फरार असून त्यांचा शोध घेऊन म्हसरूळ police ठाणे येथे गुन्हा दाखल करीत आहोत.
गुप्त माहितीच्या आधारे म्हसरूळ police ठाण्याच्या हद्दीत पेठ रोडवर सापळा लावून एम एच पंधरा ई जी तीस पंच्याऐंशी या वाहनाला थांबवण्यात आले. वाहनात चार गायी आढळून आल्या, ज्यांना कत्तलीसाठी Nashik येथे नेण्यात येत होते. चालक इरफान नूर कुरेशीला अटक करण्यात आली असून इतर आरोपी फरार आहेत. चार गायींची सुटका करून त्यांना गोशाळेत पाठवण्यात आले आहे. या कारवाई दरम्यान एकूण चार लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कामगिरीत सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, police उपनिरीक्षक मलंग गुंजाळ आणि त्यांची टीम सहभागी होती.
दक्ष न्यूज प्रतिनिधी, Nashik.